शासकीय स्त्री रुग्णालयाकडे जाणाऱ्या रस्त्याची बकाल अवस्था, सुरक्षित मातृत्व आश्वासन योजनेचे केवळ आश्वासनच. Basmat शहरातून अवघ्या काही अंतरावर असलेल्या शासकीय स्त्री रुग्णालयाकडे जाणाऱ्या रस्त्याचे 3 तेरा वाजले असून प्रसूतीकरिता जाणाऱ्या महिलांची मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. राज्य शासनाकडून महिलांच्या सुरक्षेसाठी अनेक उपाययोजना राबवल्या जात आहेत, परंतु प्रसूती दरम्यान महिलांसाठीची सुरक्षता ही राबवली जाते, परंतु ही सुरक्षितता आता गर्भवती महिलांच्या जीवावर बेतल्याचा व्हिडिओ समोर दिसत आहे. या रस्त्याने रात्री बेरात्री शासकीय रुग्णालयामध्ये प्रसूतीकरिता महिलांना ये जा करावी लागत असते, परंतु हा रस्ता मृत्यूचा सापळा बनल्यामुळे शासकीय स्त्री रुग्णालयापर्यंत रस्ता दुरुस्त करून देण्याची मागणी नागरिकातून होत आहे. शासनाकडून महिलांकरता सुरक्षित मातृत्व आश्वासन योजना राबवली जाते, परंतु या योजनेला रस्त्यांचा अभाव असल्यामुळे ही योजना आता नावापुरतीच असल्याचे दिसत आहे. दुसरीकडे हाच रस्ता ग्रामीण भागातील अनेक गावांना जोडला जातो. ग्रामीण भागातील नागरिकसुद्धा शहरामध्ये येण्यासाठी रात्री बेरात्री रुग्णालयात व शहराकडे येत असतात. त्यामुळे.